श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 20 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस कोणत्या राशींसाठी आनंद, यश आणि समाधान घेऊन येणार आहे? कोणाला संयमाची तर कोणाला धैर्याची परीक्षा द्यावी लागेल. ग्रह नक्षत्रांची स्थिती तुमच्या विचारांवर, निर्णयांवर आणि घडणाऱ्या घटनांवर कसा प्रभाव टाकेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज बोलण्यात गोडवा आणि संयम ठेवणे तुमच्यासाठी फार महत्त्वाचे ठरेल. दिवसभर कार्यरत राहाल आणि कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव स्पष्टपणे जाणवेल. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये संभ्रम न ठेवता आत्मविश्वासाने पुढे जा. कौटुंबिक खर्चावर थोडे नियंत्रण ठेवावे लागेल. गणपतीची उपासना केल्यास मनाला शांती लाभेल. नवीन अनुभव मिळतील आणि आवडीच्या वस्तू खरेदी करण्याचा योग येईल. वृषभ, आज लाभाच्या संधी चालून येतील, मात्र त्यांचा योग्य उपयोग करणे गरजेचे आहे. जोडीदारावर विश्वास ठेवल्यास नात्यातील गैरसमज दूर होतील. नवीन योजना राबवताना खर्चाचे गणित नीट तपासा. अनावश्यक खर्च टाळल्यास आर्थिक स्थैर्य राखता येईल. मित्रमैत्रिणींशी सलोखा ठेवा. वरिष्ठांची मनधरणी करावी लागू शकते. तुमच्याकडे असलेले अधिकार योग्य पद्धतीने वापरा. मिथुन, भागीदारीत गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. घरातील वातावरण आनंदी आणि उत्साही राहील. सहकाऱ्यांची साथ लाभल्यामुळे कामे सोपी होतील. गोड बोलण्याने अनेक अडचणी सहज सुटतील. आवडीचे चमचमीत पदार्थ चाखण्याचा योग आहे. चांगली पुस्तके वाचनात येतील. प्रलंबित काम पूर्ण झाल्याने मनाला समाधान मिळेल. दिवसाचा योग्य उपयोग केल्याचा आनंद लाभेल. कर्क, आज समोरील व्यक्तीशी वाद टाळणेच तुमच्या हिताचे ठरेल. दिवस एकूणच अनुकूल राहील. महत्त्वाचे निर्णय घेताना घाई करू नका. अति गोड पदार्थ खाणे टाळावे, अन्यथा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. जोडीदाराचे मोलाचे सहकार्य लाभेल. मेहनतीला योग्य फळ मिळेल. काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा मिळेल. आत्मविश्वास वाढेल. सिंह, आज वरिष्ठांना विश्वासात घेऊन कामे पूर्ण करावी लागतील. अध्यात्माकडे ओढ वाढेल आणि मन शांत राहील. तुमचे बौद्धिक कौशल्य सर्वांना प्रभावित करेल. विरोधकांचा त्रास कमी होईल. हलका आणि संतुलित आहार घ्यावा. कामात गती येईल आणि प्रशंसेस पात्र व्हाल. आर्थिक अडचणी हळूहळू दूर होतील. घरातील कामात मन रमवले जाईल. कन्या, मनात उगाच शंका आणू नका, अन्यथा तणाव वाढू शकतो. लहान सहान दुखण्यांकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांची मदत वेळेवर मिळेल. कौटुंबिक वातावरण सुखद राहील. नातेवाईकांचा रुसवा काढावा लागेल. तुमच्यात सकारात्मक बदल जाणवतील. घरासाठी नवीन वस्तू खरेदीचा योग आहे. विद्यार्थ्यांना नवीन संधी मिळू शकते. तूळ, नवीन कामात समाधान मिळेल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. मौज मजेवर थोडा खर्च होईल. नातेवाईकांच्या भेटीगाठींमुळे आनंद मिळेल. आरोग्यात सुधारणा जाणवेल. कार्यालयातील वातावरण सकारात्मक राहील. कौटुंबिक प्रश्न संवादातून सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कलागुणांना वाव मिळेल. वृश्चिक, दीर्घ प्रतीक्षेनंतर कामात यश मिळेल. आरोग्य समाधानकारक राहील. मिळालेल्या संधीचे सोने करा. आळस झटकून कामाला लागल्यास आर्थिक समाधान मिळेल. कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. व्यवसायात निर्णय घेताना सावध राहा. मनाची चलबिचलता जाणवेल. भावनेच्या भरात निर्णय घेणे टाळा. धनु, घरगुती कामे वेगाने पूर्ण होतील. पारंपरिक विचारांपेक्षा वेगळा दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करा. जुन्या गोष्टी उकरून काढणे टाळा. सेवा करण्याचा योग येईल. नातेवाईकांना मदत करावी लागेल. मानसिक स्वास्थ्य जपणे आवश्यक आहे. विचारांना योग्य दिशा द्या. बोलताना संयम ठेवा. गरजूंना मदत केल्याने समाधान मिळेल. मकर, जुन्या गोष्टी मागे सोडून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. चिकाटीने आणि प्रामाणिकपणे कामे कराल. दिवसभर कामात व्यस्त राहाल. मुलांच्या वागणुकीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. सामाजिक कार्यासाठी वेळ द्या. गोड बोलण्याचा फायदा होईल. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल.
कुंभ, नवीन ओळखी भविष्यात उपयोगी ठरतील. विचार मांडताना स्पष्टता ठेवा. काही गोष्टी ठामपणे सांगाव्या लागतील. भागीदारीत समाधान मिळेल. मित्रांची निवड जपून करा. कोणावरही पटकन विश्वास ठेवू नका. दिवसभर कामात गुंतलेले राहाल. अपुऱ्या माहितीतून मत व्यक्त करणे टाळा. स्वतःवर विश्वास ठेवल्यास यश नक्कीच मिळेल. मीन, मानसिक शांतता राखण्यावर भर द्या. बोलताना सौम्य शब्दांचा वापर करा. व्यापारी वर्गाला लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक शांतता राखण्यासाठी संयम आवश्यक आहे. व्यवसाय वृद्धीचे नवे मार्ग सापडतील. गरजूंना मदत कराल. वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरेल. भावंडांशी नाते अधिक दृढ होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.